भारतीय जनता पार्टी महानगर व अमरनाथ यात्री संघाच्या संयुक्त विद्यमाने आज चालण्याच्या स्पर स्पर्धा आयोजित केल्या होत्या. विविध चौदा गट होती, वयानुसार ते गट होते. त्याला मोठा उदंड प्रतिसाद आज नांदेडकरांनी दिला. धर्मभूषण, समाजभूषण, समाज उपयोगी आणि देश उपयोगी धार्मिक पर्यटन करणारे आमचे दिलीपजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. दरवर्षी हे पं पंचवीसवं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय पारदर्शी आणि आनंदाच्या उत्साहात आज स्पर्धा पार पडल्या. सर्व विजेत्यांना प्रथम चौदाही गटात आलेल्यांना मोबाईल देण्यात आलेले आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तिन्ही पारितोषिक दिलेले आहे. ही वरवर बघता स्पर्धा असली तरी, वरवर बघता ही धार्मिक आणि तीर्थ असं पर्यटन वाटत असेल तरी त्यामागे शरीर, मन, मेंदू ही चांगला राहावा आणि देशप्रेम सुद्धा जागृत राहावं. पहलगामच्या पार्श्वभूमीवर धर्म विचारून अतिरेक्यांनी जे भ्याड हल्ला करून हिंदूंना मारलाय त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही किती जरी मारलं तर आम्ही अमरनाथ यात्रेला जाणारच आणि त्यांच्यावर चाल करून जाण्यासाठी आज चालण्याच्या स्पर्धा आज भाजपाच्या वतीने आणि दिलीप ठाकूर साहेबांच्या वतीने आयोजित केल्या आणि या स्पर्धा फार मोठा संदेश घेऊन अमरनाथ यात्रेकरू जात आहेत. या स्पर्धेतून निश्चितपणे त्यांची यात्रा सुखाची, समृद्धीची आणि त्यांच्या मनोइच्छित फळ प्राप्त होण्यासाठी यशस्वी होईल, हीच मी बाबा अमरनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.
धर्मभूषण दिलीपभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मागील अविरत अशा पंचवीस वर्षापासून चालण्याच्या ज्या स्पर्धा चालतात की त्या स्पर्धेचा आज पंचवीसवा स्पर्धा होत्या. या स्पर्धेमध्ये संपूर्ण मराठवाड्यामधून चालणारी लोक या ठिकाणी आलेले होते आणि विशेष म्हणजे या स्पर्धा घेण्याच्या मागचा भूमिका आमची अशी आहे की मानवी इतिहास हा चालण्यामुळे विकसित झालेला आहे आणि माणूस चालत राहिला तर समाज स्वास्थ्य चांगलं राहते, समाजाचं स्वास्थ्य चांगलं राहिलं तर देशाचं स्वास्थ्य चांगलं राहते. म्हणून मागील पंचवीस वर्षापासून माझ्या कछवेज गुरुकुलतर्फे मी प्रथम पारितोषिक म्हणून मोबाईल गिफ्ट देतो. या स्पर्धा अखंड आणि अविरत अशाच चालत राहो आणि आपल्या नांदेडकरांचं नव्हे तर संपूर्ण भारतवासियांचं, महाराष्ट्र यांचं सर्वांचं आरोग्य चांगलं राहो अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
नगरपालिका नांदेड अमरनाथ यात्रा यांच्या निमित्त काल योगा दिन आणि आजचा हा सकाळचा कार्यक्रम म्हणजे पायी चालण्याचा त्याने दरवर्षी जवळजवळ त्यांनी फार झालं ही योजना त्याने या नांदेड जिल्ह्यामध्ये फार उत्कृष्ट पद्धतीने राबवत आहेत. त्यामध्ये मला लगेच पेपरला बातमी आली, मी वाचलो आणि लगेच यांच्या यात्रेकरी सा याच्यामध्ये मी सामील झालेला आहे. आणि साठ वर्षावरील ही रनिंग मारत असताना, पायी चालत असताना माझ्या प्रतिस्पर्धी आणि माझी दोघांची चालण्याची खूप कसरत झालेली आहे. त्यामध्ये मी पहिल्यांदा फर्स्ट होतो. मला पाच मला पाठीमागं टाकून त्यांनी फर्स्ट आला, त्याची मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि माझा या चालण्यामध्ये माझा दुसरा नंबर आलेला आहे. या नांदेडकर भाऊने, अमरनाथाने भाऊने हे यात्रेकर किंवा चालण्याचा उपक्रम फार उत्तम पद्धतीने घेतलेला आहे. यामध्ये हजारो पालक, बालक आणि विद्यार्थी संघ यामध्ये भाग घेऊन आपला नांदेड जिल्हा एक चांगल्या पद्धतीचा नावलौकिक झालेला आहे. एवढे बोलून माझे अमरनाथाने ही जी योजना राबवलेली आहे त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
मी वाय एस नल्ला मडगे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमधून सेवानिवृत्त झालेला आहे नांदेडीतून. आणि दिलीप साहेब ठाकूर साहेबांची दरवर्षी, आता हे पंचवीस वर्ष आहे त्यांचं, मी त्यांच्या दरवर्षी मी भाग घेतच असतो इथं. अं, र- पायी चालण्याच्या स्पर्धा आहेत. तसेच मी सर पंचवीस वर्षापासून मी पायी फिरतो. पायी फिरत असल्यामुळे आणि दिलीप भाऊ बी पंचवीस वर्षापासून त्यांचा प्रत्यक्ष कार्यक्रममध्ये मी दरवर्षी यांच्या स्पर्धेमध्ये भाग घेतो. तरी मी औरंगाबादला होतो, पेपरला बातमी वा- वाचून मी काही करायचं पण दिलीप ठाकूर साहेबाच्या रनिंगमध्ये नांदेडचं नाव आलं म्हणून मी काल मुलीकडे असल्यामुळे नांदेडला आलो. नांदेडला येऊन आज भाग घेतलेला आहे. काल योगाचा योगा सुद्धा झालेला आहे. योगाचे सुंदर कार्यक्रम झाले. आज अ, पायी चालण्याच्या ही स्पर्धा ठाकूर साहेबाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि या स्पर्धेमध्ये सगळ्यांचा मी धन्यवाद करतो.
माझे नाव बैराम नारायणराव पाटील. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्राथमिक वर्गामध्ये इयत्ता पहिली ते सातवी शिक्षणाचा वर्गशिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे. माझी ड्युटी जवळजवळ मी अडतीस वर्षे तीन महिने अशी सर्व्हिस केलेली आहे. माझ्या सर्व्हिसमध्ये माझे खूप मी उपक्रम केलेला आहे. माझा आवडता छंद आहे योगा, स्वच्छता अभियान आणि व्यसनमुक्ती असे तीन मी माझ्या जीवनामध्ये माझ्या अवतीभोवती मित्रांना चांगला संदेश मी शिक्षक या नात्याने देत होतो. त्यामध्ये माझे लहान मोठे बालक खूप सुधारलेले आहेत. मोठमोठ्या क्लास वन, क्लास टू पदावर सुद्धा गेलेले आहेत. बऱ्याच महिना मा काही इन्स्पेक्टर, पोलीस आणि क्लास वन, क्लास टू अशी सुद्धा पदावर उपस्थित आहेत. आणि माझ्या ज्यावेळेस मी कार्य करत होतो, शिकत होतो, तर माझा number C C R T training Navi Delhi येथे लागलेला आहे आणि ते फक्त महाराष्ट्रातून दहा लोकांमध्ये माझा नंबर लागलेला आहे. आणि त्यासाठी मी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, गुवाहाटी, आसाम, दार्जिलिंग, चेरापुंजी, कामाख्या मंदिर आणि ब्रह्मपुत्रा असा मी प्रवेश करून त्या ठिकाणी दहा दिवसाची ट्रेनिंग देऊन मी माझ्या पूर्ववत शाळेत आलेला आहे. यानंतर मी माझी माझी सर्व्हिस उत्तम रीतीने करत होतो. खेळ खेळामध्ये तर माझे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटेगाव, तालुका हदगाव ही शाळा माझ्या कारकिर्दीमध्ये आठ वर्षे जिल्हा सतत पहिलं पारितोषिक मी मिळवून दिलेलं आहे त्या शाळेमध्ये. त्या गावकऱ्यांच्या वतीने माझे सुद्धा बऱ्याच वेळा अभिनंदन झालेलं आहे. तिथून सुद्धा माझ्या एम बी बी एसच्या अशा सहा मुली तिथून एम बी बी एस एका छोट्याशा खेळ गावातून मी तयार केलेलं आहे. माझ्या शंभू शिक्षक आठ शिक्षक होते, त्यांनी मला साथ दिली आणि तिथून मी सुद्धा चांगली गुणवत्ता प्रदान करून मी त्या गावाला नावलौकिक बनविलेलं आहे, केलेलं आहे. यानंतर मी एकवीस दोन मी दहा पाच एकोणीसशे चौदामध्ये मी रिटायर झालेलं आहे. रिटायर झाल्यानंतर माझ्या मित्राची संगडी तयार केलेलं आणि आता आणि त्या संगडीमध्ये मी यात्रेला निघालेलं आहे. पहिल्यांदा काशी पायी गेले आहे. काशी, रामेश्वर, उज्जैन, कालेश्वर, महाकालेश्वर, सिद्धवट, तापी, कावेरी, पूर्णा आणि सात पर्वत या ठिकाणी मी माझ्या पाय मित्रांना संगडांना पायी नेऊन पायी या ठिकाणी आणले. असं जवळजवळ माझा पूर्ण अर्धा भारत, दहा घटक राज्य मी जवळजवळ फिरलेला आहे. अजूनही मी आनंदी आहे. माझी आनंदी का आहे की माझा हा एक हेतू आहे. माणसाचं जीवन म्हणजे काय? चांगले खा, चांगलं प्या, चांगल्यासाठी जीवन जगा आणि अवतीभोवतीच्या मित्रांना चांगला संदेश द्या, हे माझं वृद्ध वाक्य आहे. आणि मी माझ्या मित्राभोवती खूप असे विद्यार्थी घडविलेले आहे. पुढे बोलून माझे छोटे संपवतो. जय जय महाराष्ट्र.